नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. तुम्हा सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण प्रत्येक वर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी हा सण साजरा करतो, पण हा सण साजरा करण्यामागचं कारण काय? धर्मशास्त्रानुसार जर आपण विचार केला तर असं सांगण्यात येतं की हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस होता. हा राक्षस जो होता तो अतिशय बलवान होता आणि त्यांनी विशेषतः भगवंताची तपश्चर्या करून त्यांनी एक वरदान प्राप्त केलं होतं. वरदान असं होतं की त्याचा कोणत्याही देवाकडून, त्याचप्रमाणे कोणत्याही राक्षसाकडून मृत्यू होणार नाही, त्याचप्रमाणे दानव दैत्याकडून त्याचा मृत्यू होणार नाही, कोणताही मानव त्याला मारू शकणार नाही, त्याचा मृत्यू आकाशात होणार नाही, त्याचा मृत्यू पाताळात होणार नाही, त्याचा मृत्यू पृथ्वीवर होणार नाही, त्याचप्रमाणे त्याचा मृत्यू कोणत्या शस्त्राने होणार नाही, कोणत्या अस्त्राने होणार नाही. अशा प्रकारचा वरदान या हिरण्यकश्यपाला प्राप्त झालं होतं आणि त्याला असं वाटलं की या वरदानाने आपण अमर झालोय, आता आपल्याला कोणीही मारू शकत नाही, म्हणजे या जगामध्ये सर्वात जर बलवान कोण असेल तर मी स्वतः आहे, असं हिरण्यकश्यपाचा समज झाला आणि त्यांनी प्रजेवरती अत्याचार करायला सुरुवात केली. त्या अत्याचाराचा एक भाग म्हणून त्यांनी प्रत्येकाला सांगितलं की या जगामध्ये सर्वश्रेष्ठ आता मी आहे, म्हणून कोणीही देवाची पूजा करायची नाही. आजपासून प्रत्येकाने माझी म्हणजे हिरण्यकश्यपची पूजा करायला सुरुवात करायची आणि प्रजेने ते मानायला सुरुवात केली आणि सर्वजण त्याची पूजा करायला सुरुवात करतात. परंतु काही कालांतराने त्याची पत्नी कयादू ही धर्मशास्त्राप्रमाणे वागणारी होती आणि त्यांच्या घरामध्ये भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. भक्त प्रल्हादाचे पूर्ण शिक्षण झाल्यानंतर त्यांनी विष्णूचं नामस्मरण करायला सुरुवात केली आणि प्रत्येक वेळेस तो विष्णूचं नामस्मरण करायचा आणि याचा राग त्याच्या वडिलांना यायला सुरुवात झाली की पूर्ण प्रजा ही माझी पूजा करते परंतु माझा मुलगाच माझी पूजा करत नाही, याचं त्यांना फार वाईट वाटायला लागलं आणि म्हणून त्यांनी आपल्या मुलाला समजून सांगितलं की तू आजपासून माझी पूजा करायला सुरुवात कर, विष्णूचं नामस्मरण करू नको. परंतु त्याच्या मुलांनी त्याचं ऐकलं नाही, म्हणून त्याला विविध प्रकारे त्यांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तरी देखील तो ऐकत नाही, म्हणून त्यांनी त्यांना मारण्याचं ठरवलं आणि प्रत्येक वेळेस वेगळ्या प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये हत्तीच्या पायाखाली दिलं, उकळत्या तेलामध्ये टाकलं, त्याचप्रमाणे उंच कडावरून लोटकड केलं, त्याचप्रमाणे विविध प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला, पण कोणत्याही प्रकारे त्याचा मृत्यू झाला नाही. शेवटी भक्त प्रल्हादाला त्यांनी नदीमध्ये फेकून दिलं, तरी देखील भक्त प्रल्हादाचा मृत्यू झाला नाही. शेवटी हिरण्यकश्यपाला वाटायला लागलं की आपण आता आपल्या मुलाला मारायचं कसं, आणि म्हणून त्यांनी एक दिवस हिरण्यकश्यपनी आपल्या मुलाला बोलवलं आणि विचारलं, तू जे एवढं नामस्मरण करतो तर हा नामस्मरण करणारा जो देव आहे तो प्रत्येक वेळेस तुझं रक्षण करतो का? तो म्हणाला हो. तर मग तो प्रत्येक ठिकाणी आहे का? तो म्हणाला हो आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. आणि म्हणून त्यांनी विचारले, या खांबामध्ये तो आहे का? त्यावेळेस भक्त प्रल्हाद म्हणाला हो, या खांबामध्ये देखील माझे विष्णू आहे. आणि म्हणून रागाने त्या हिरण्यकश्यपने त्या खांबाला लात मारली आणि त्यातून नरसिंहाचं रूप बाहेर आलं. नरसिंह हा अवतार त्यावेळेस झाला आणि त्या नरसिंहाने आपल्या मांडीवरती हिरण्यकश्यपाला घेतलं आणि त्याला पूर्ण नखाने फाडून मारून टाकलं. कारण त्याला वरदान काय होतं की त्याचा मृत्यू आकाशात होणार नाही, पृथ्वीवर होणार नाही, पाताळात होणार नाही, म्हणून नरसिंहाने त्याला आपल्या मांडीवरती घेतलं. त्याचप्रमाणे त्याला सांगितलं होतं की शस्त्राने अस्त्राने तुझा मृत्यू होणार नाही म्हणून नखाने मारलं. त्याचप्रमाणे देव, राक्षस, दैत्य, दानव तुझा मृत्यू करू शकणार नाही म्हणून नरसिंहाचं जे पूर्ण जे मानपासून पुढचं शरीर जे होतं, म्हणजे मान जी होती पूर्ण हे होतं सिंहाचं आणि बाकीचं शरीर होतं मानवाचं. म्हणजे तो मानवही नव्हता, तो दानवही नव्हता, दैत्यही नव्हता आणि राक्षसही नव्हता. अशा प्रकारे नरसिंहाचा अवतार घेऊन देवाने हिरण्यकश्यपला मारलेलं आहे. त्यावेळेस हिरण्यकश्यपचा मृत्यू झाला. पण ज्यावेळेस हिरण्यकश्यपने विविध प्रकारे भक्त प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला, त्यातला अजून एक प्रकार म्हणजे ज्यावेळेस भक्त प्रल्हादाचा मृत्यू होत नव्हता त्यावेळेस हिरण्यकश्यपने आपली जी बहीण होती होलिका, हिला बोलवलं. होलिकाला शंकराकडून असं वरदान होतं की तिला अग्निभस्म करू शकणार नाही आणि म्हणून याचाच फायदा घेण्याचं हिरण्यकश्यपने ठरवलं होतं आणि भक्त प्रल्हादाला या होलिकाच्या मांडीवरती बसून तिला अग्नी दिला. त्यावेळेस होलिकाचं पूर्ण भस्म झाली. होलिका भस्म होऊन तिची पूर्ण राख झाली. कारण शंकरांनी वरदान देताना सांगितलं होतं की जर याचा गैरउपयोग केला गेला तर तूच भस्म होतील आणि अशा प्रकारे तिच्याकडून गैरउपयोग केला गेला आणि होलिकाच भस्म झाली. त्यावेळेस आपल्या पूर्ण समाजामध्ये, त्यावेळेसच्या प्रजेमध्ये आनंद निर्माण झाला की होलिकाचा मृत्यू झाला, एका राक्षसिनीचा मृत्यू झाला, एका वाईट प्रवृत्तीचा मृत्यू झाला आणि तिचा नायनाट झाला. याचा आनंद साजरा करण्यासाठी दुसऱ्या दिवशी लोक त्या ठिकाणी गेले आणि ती जी रक्षा होती, जो भस्म झालेला होता तो त्यांनी उचलला, त्याला वंदन केलं, धुलीवंदन म्हणतो आपण त्याला, आणि आपल्या कपाळाला ती रक्षा लावली. आणि तेव्हापासून फाल्गुन पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. मग आपल्या समाजामध्ये ज्या काही वाईट प्रवृत्ती आहे त्याचा नायनाट करण्यासाठी ही होलिका म्हणजे एक प्रतीक आहे. त्या दिवशी सगळ्या वाईट गोष्टींचा आपल्याला नायनाट करायचा आहे म्हणून ती होलिकेचं पूजन आपण करतो. आणि दुसऱ्या दिवशी त्याचा आनंद साजरा करण्यासाठी धुलीवंदन, म्हणजे ज्यावेळेस त्या प्रजेने धुलीला वंदन केलं तसं आपण विविध प्रकारचे रंग आणून त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतो. अशा प्रकारे धर्मप्रथेनुसार होलिका पूजन आणि त्याचप्रमाणे धुलीवंदन हे साजरा करण्यात येतं. याला शिमगा असं देखील म्हणतात. धन्यवाद.